नमस्कार. मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. म्हणजेच आता प्रेक्षकांना माहिती आहे, अर्णव ईश्वरीचं लग्न झालेलं आहे. लग्न कोणत्याही परिस्थितीत झालेलं असलं तरीही सगळे विधी, त्याचबरोबर सर्व गोष्टी व्यवस्थित होणं गरजेचं आहे. आणि अंजली आणि मामांनी आता पुढची तयारी केलेली आहे. आपण तर पाहिलेलं होतं की लग्न जरी झालेलं असलं तरीही अर्णव ईश्वरीची रूम सजवलेली होती. या सगळ्या गोष्टी अंजली आणि आकाश मनापासून करत आहेत. आणि त्याचबरोबर आता सुद्धा त्यांनी पुढची तयारी केलेली आहे, ती म्हणजे अर्णव ईश्वरीचे लग्नानंतरचे जे विधी आहेत ते सगळे व्यवस्थित पद्धतीने पार पाडायचे आहेत. यासाठी अंजली कामाला लागलेली आहे. त्याचबरोबर इकडे मामाने अंजलीच्या आनंदासाठी, अंजलीच्या सुखासाठी हे सगळं करायचं आहे असं इकडे अर्णवला सुद्धा बजावलेलं आहे. त्याचबरोबर इकडे पाहायला मिळतं ते म्हणजे ईश्वरी थोडीशी नाराज होत असते, डिस्टर्ब होत असते, तिला राग येत असतो, चिडचिड होत असते, या सगळ्या गोष्टी घडत असतात. पण या सगळ्या गोष्टींमधून तिला बाहेर काढण्याचं काम करत असते ती म्हणजे अंजली. काहीही झालं तरीही ईश्वरीला ती समजून सांगत असते. आणि आता नम्रतासुद्धा आलेली असते, तर यांचं सगळ्यांचं चाललेलं असतं की आता नम्रता आलेली आहे तर आपण सगळेजण एकत्र आहोत, तर आपण आता हे लग्नानंतरचे जे खेळ आहेत ते खेळायचे आहेत असं ठरलेलं असतं. इकडे अंजलीच्या मनात जे टेन्शन असतं ते मामाने दूर केलेलं असतं. अगं जावई बापूंची काळजी करू नको, जावई बापू एका महत्त्वाच्या कामासाठी बाहेर गेलेले आहेत असं मामांनी सांगितलेलं असतं. त्यामुळं अंजलीचा सुद्धा या सगळ्या गोष्टींवरती विश्वास बसलेला असतो. आणि अंजली आता अर्णव आणि ईश्वरीचे जे पुढचे विधी आहेत ते करण्यासाठी तयार होते. म्हणजेच आता ईश्वरीने गोडाचा पदार्थ बनवायचा असतो. मग सगळेजण उठून बाहेर आलेले असतात, पण ईश्वरीचे कपडे नसतात म्हणून अर्णवने इकडे नम्रताला कॉल केलेला असतो आणि नम्रताला सांगितलेलं असतं की येताना ईश्वरीसाठी कपडे घेऊन ये. मग ती ईश्वरीची बॅग घेऊन निघालेली असते, तेव्हा रस्त्यातच तिला राकेश भेटतो आणि राकेश म्हणत असतो की हे सगळं जे केलेलं आहे ना ते मला अजिबात पटलेलं नाही असं राकेशचं म्हणणं असतं, कारण त्याने फसवलेलं आहे. मग राकेशला लगेचच नम्रता म्हणते की हे बघा, असं पण मी आता ईश्वरीच्या घरीच चाललेले आहे, तिकडे चला तुम्ही माझ्याबरोबर आणि तिकडे येऊन तुम्ही तिला जाब विचारा, तुम्हाला जे काय वाटतं ना ते तिथे येऊन तुम्ही तिच्याशी बोला, तुम्ही तिला विचारा की असं का केलेलं आहे, असं काय झालेलं होतं, या सगळ्या गोष्टी तुम्ही विचारू शकता तिला, असं स्पष्टपणे इकडे नमुने सांगितलेलं असतं. आणि आता मात्र राकेश गप्पच बसतो, कारण कुठल्या तोंडाने जाणार ना तो तिथे, त्याला बोलायला असं चान्सच नाही आहे, वावच नाही आहे, कारण तिथे गेला तर त्याचं भांडं फुटणार आहे, तिथे गेल्यानंतर त्याच्या गोष्टी समोर येणार आहेत, त्यामुळे हे सगळं घडत असतं. तेव्हा मात्र आता एवढं सगळं चालू आहे आणि अंजली मात्र खुश असते. अंजली ईश्वरीकडे येते तेव्हा ईश्वरी तयार होत असते. अर्णव म्हणतो की अगं तिचं साहित्य इथं नव्हतं ना, त्याच्यामुळं तिला वेळ लागलेला आहे, ती तयारच होत आहे. आता मग आपण एकत्रच हे सगळे खेळ हे करूया ना, ब्रेकफास्टसाठी जाऊया. तेव्हा अर्णवला अंजली सांगू लागते की अरे चिंटू तसं नाही आहे, तुला माहिती आहे का की अंजली सांगते की अरे ईश्वरीचा आज लग्नानंतरचा पहिला दिवस आहे ना या घरातला, तर तिला गोडाचा पदार्थ बनवायचा आहे. तेव्हा अर्णव म्हणतो की अगं ताई हे सगळं काय करतेस तू, ईश्वरीला जेवण बनवता येतं, हे सगळं आपल्याला माहिती आहे ना, मग आजच बनवायला पाहिजे असं थोडंच आहे, नंतर बनवेल ना कधीतरी ती, असं सांगितलं जात असतं. तेव्हा मात्र इकडे अंजली म्हणत असते की नाही रे, तशी प्रथा असते, कारण देवाला नैवेद्य दाखवला पाहिजे ना, त्यासाठी हे सगळं आपल्याला करायचं आहे. असं जेव्हा अंजली सांगत असते तेव्हा मात्र अर्णव म्हणत असतो की ठीक आहे चालेल, तिचं आवरून झालं की मी तिला घेऊन खाली येतो, असं सांगितलं जातं. तेव्हा मात्र अंजली म्हणत असते की ठीक आहे. आता ईश्वरीला गोडाचा पदार्थही बनवायचा आहे. इकडे वल्लरीच्या मात्र अंगाची लाही लाही होत असते. वल्लरीला ही गोष्ट अजिबात आवडलेली नसते, तिला सहनच होत नसतं. तिचं असं म्हणणं असतं की का त्या मूर्ख बावळट मुलीला एवढं सगळं का झेलायचं आहे, एवढं सगळं का सहन करायचं आहे, असा प्रश्न उभा राहिलेला असतो. तेव्हा आता ईश्वरी तयार होते आणि अर्णव तिला सांगत असतो की ताई आली होती आणि ताईने आपल्याला खाली बोलवलेलं आहे, आज म्हणे गोडाचा पदार्थ बनवायचा असतो घरच्या सुनेने. तर तू आता मगाशीच मला काय बोललेली होती, आपण इथे दोघंजण रूममध्ये नवरा बायको नसेल पण समाजासाठी आपण नवरा बायको आहोत, त्यामुळं आपण नवरा बायको आहेत हे त्यांना माहिती आहे, तर त्यासाठी ही कर्तव्य आपल्याला, हे जे विधी आहेत हे सगळं आपल्याला पूर्ण करावं लागणार आहे, असं अर्णव तिला समजून सांगत असतो. ईश्वरी म्हणत असते की चालेल, आणि मला कळतं काय करायचं आणि कसं करायचं, तुम्ही सांगायची गरज नाही आहे, फडतूचंद तुमचं लेक्चर ऐकायची गरज नाही, असं सुद्धा ती म्हणत असते. तिला रागच येत असतो. अर्णव समोर दिसला की तिचं फक्त तळपायाची आग मस्तकात जाते. तेव्हा अंजलीकडे ती येते आणि म्हणू लागते, पण अंजली ताई हे सगळं करणं गरजेचं आहे का, मी हे सगळं नाही केलं तर चालणार नाही का, असं ती अंजलीला म्हणत असते. तेव्हा अंजली म्हणत असते, अगं असं काय विचार करतेस तू, अगं हे लग्नानंतरचे विधी आहेत आणि हे सगळं केल्याने जर तुमच्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी होणार असतील तर काय हरकत आहे, असं ती सांगू लागते. तेव्हा मात्र अंजली असं म्हटल्यावर ती म्हणत असते, पण हे सगळं का करायचं आहे, असं तिच्या डोक्यात येतं. तेव्हा अंजली म्हणते, अगं तुमच्या दोघांचं लग्न झालेलं आहे, मान्य आहे मला लग्न कोणत्या परिस्थितीत झालेलं आहे, पण हे सगळं करावं लागतंय ना, ह्या गोष्टी विसरून कसं चालेल, असं अंजली तिला सांगत असते. तेव्हा ईश्वरी म्हणत असते की चालेल. मग अंजली म्हणते की काय बनवतेस किचनमध्ये ते सांग. तेव्हा ईश्वरी म्हणते, तुम्ही सांगा काय बनवू. तेव्हा अंजली म्हणते, तुला कोणता पदार्थ चांगला बनवता येतो. तेव्हा ईश्वरी म्हणते, तुम्ही सांगा, जो वाटेल तुम्हाला तो सांगा, मला बऱ्यापैकी सगळे पदार्थ चांगले बनवता येतात, मी बनवू शकते, असं ईश्वरी कॉन्फिडेंटली सांगत असते. तेव्हा अंजली म्हणत असते की चालेल, मग मला काय वाटतं माहिती आहे का, तू गोडाचा शिराच बनव, कारण तो सगळ्यांना आवडतोही आणि तू छान बनवशील ना, तर तू गोडाचा शिरा बनव, असं अंजलीने सांगितलेलं असतं. तेव्हा मात्र ईश्वरी म्हणत असते की काही हरकत नाही आहे, मी बनवते. आणि ईश्वरी तयार होते, कारण ईश्वरीसाठी गोडाचा शिरा बनवणं ही साधी गोष्ट असते, तिला त्याच्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नसतो. आणि त्यामुळं ईश्वरी आता गोडाचा शिरा बनवण्यासाठी तयार होते. तिने सगळी तयारी केलेली असते, रवा भाजलेला असतो, सगळ्या गोष्टी ती करत असते. आणि वल्लरी मामी तिथे येते. अंजली म्हणते की मी आले, जा जरा, बाकीची मला तयारी करायची, कारण ईश्वरीला ते काम सांगितलेलं असतं आणि अंजलीला आता बाकीचे जे लग्नानंतरचे विधी आहेत ते करायचे आहे, म्हणजे लग्नानंतरचे खेळ, अंगठी शोधणं वगैरे या सगळ्या गोष्टी करायच्या असतात. त्यासाठी मग अंजली तयारी करायला आलेली असते. तिने घरातले जे नोकर आहेत त्यांना बाकीची फुलं वगैरे या सगळ्या गोष्टी आणायला सांगितलेल्या असतात आणि अंजली ते करण्यासाठी आलेली असते. आणि तोपर्यंत वल्लरी तिथे येते आणि वल्लरी ईश्वरीवरती दादागिरी करायला सुरुवात करते. तेव्हा ईश्वरी म्हणत असते की हे बघा, कसं आहे माहिती आहे का, तुम्ही आत्ता ज्या पद्धतीने माझ्याशी बोलत आहात हे बोलायची अजिबात गरज नाही, कारण हे सगळं जे काही मी करत आहे ते तुम्हालाही माहिती आहे, त्यामुळं तुम्ही माझ्यावरती अजिबात दादागिरी करायची नाही आणि तुम्हाला काय प्रॉब्लेम असेल तर तुम्ही अर्णव सरांना जाऊन सांगा, असं ईश्वरी स्पष्टपणे तिला सांगते. आता मात्र वल्लरीला राग येतो आणि वल्लरीला ती म्हणत असते की मला माहिती आहे तुमच्या डोक्यात काय चालू आहे, तुम्ही इथं कशासाठी आलेला आहात, ह्या सगळ्या गोष्टी मला माहिती आहेत, पण इथे जर मी बनवलेल्या पदार्थामध्ये काही गोंधळ करण्याचा प्रयत्न केला तर गाठ माझ्याशी आहे एवढं लक्षात ठेवायचं आहे, असं ठणकावून तिनं सांगितलेलं असतं. तेव्हा मात्र वल्लरीला धक्काच बसतो. वल्लरी म्हणत असते की हे सगळं काय चाललंय आणि ही अशी का बोलते माझ्याशी? तेव्हा ईश्वरीने मात्र ठरवलेलं असतं की ऐकून नाही घ्यायचं. का ऐकून घ्यायचं? कारण ह्या काही बोलतील, माझ्याशी कसंही वागतील, मी काय ऐकून घेऊ, एवढंच तिच्या डोक्यात सुरू असतं. आणि तिने म्हणजे गोडाचा पदार्थ बनवलेला असतो आणि सगळ्यांसाठी डायनिंग टेबलवर घेऊन सुद्धा आलेली असते, कारण तिला माहिती असतं जर आपण तिथेच ठेवून आलो तर नक्कीच ही मामी जी आहे ती नक्कीच काहीतरी गोंधळ घालणार आहे, या गोष्टीची जाणीव ईश्वरीला असते. त्यामुळे ईश्वरीने अजिबात तिथे वेळ न घालवता ती आरामात ते सगळं करून घेऊन आलेली असते. त्यासोबतच इकडे पाहायला मिळतं ते म्हणजे आता वल्लरी तिथं असते. वल्लरी टोमणे मारायचं काही सोडत नसते. ईश्वरी मात्र तिला तिथंच लायकी दाखवत असते. त्यानंतर इकडे पाहायला मिळतं की ईश्वरी तिथं आलेली असते. सगळेजण मागं लागतात की अंजली आणि मामा आता तुम्ही दोघंजण एकमेकांना घास भरवा, असं त्यांचं चालू असतं. तेव्हा ईश्वरी म्हणत असते की प्लीज नको. तेव्हा अर्णवही सांगतो, तेव्हा सगळेजण शांत होतात. मग आता सगळ्यांचा नाश्ता झालेला असतो आणि अंजली म्हणते चला आता आपल्याला पुढच्या गोष्टी करायच्या आहेत. त्यासाठी अंजली सगळ्यांना घेऊन जाते आणि हॉलमध्ये सगळेजण बसलेले असतात, सगळी तयारी झालेली असते. आणि इकडे नम्रताला सुद्धा थांबवलेलं असतं. आणि मग नम्रता त्याचबरोबर हे सगळेजण म्हणत असतात की आम्ही ईश्वरीच्या बाजूने आहे असं आकाश म्हणतो. तेव्हा नम्रता म्हणते मी अर्णव जीजूंच्या बाजूने आहे असं नम्रताने स्पष्ट सांगितलेलं असतं. इकडे ईश्वरीचे आईबाबा म्हणत असतात की नमू अजून का आलेली नाही असं विचार करत असते आई. तेवढ्यात मामी आत्या पण म्हणत असते, तेव्हा ती म्हणते की मला काय वाटतं माहिती आहे का, अंजलीताई काहीतरी म्हणत होत्या ना आज त्यांना लग्नानंतरचे जे खेळ आहेत ते सगळं सुरू करायचं आहे. राकेश मात्र यांच्या घराच्या बाहेर घुटमळत असतो आणि राकेशच्या कानावरती हा प्रसंग पडतो. तेव्हा राकेश म्हणतो की मला घराकडे गेलं पाहिजे, नक्की यांचं काय चाललेलं आहे ते बघायचं आहे असं इकडे राकेशच्या डोक्यात सुरू असतं. आणि राकेश आता अर्णवच्या बंगल्याकडे जायला निघतो. इकडे ईश्वरी, अर्णव सगळेजण आता बसलेले आहेत आणि त्यांच्या दोघांच्या पुढे ते मोठं भांडं ठेवलेलं आहे. त्या ताटामध्ये पाणी आहे आणि त्याचबरोबर त्याच्यात गुलाबाच्या पाकळ्या आहे, सगळं टाकलेलं असतं. आणि आता अर्णव आणि ईश्वरीला सांगितलं जातं की तुम्हाला आता हा जो खेळ आहे तो खेळायचा आहे, म्हणजेच याच्यामध्ये जी अंगठी टाकलेली आहे ती शोधायची आहे. म्हणजे ज्या कोणी ही अंगठी शोधली जाईल त्याचं संसारामध्ये तो वरचढ ठरणार आहे, त्याचंच ऐकावं लागणार आहे. म्हणजे समजा अर्णवने अंगठी शोधली तर अर्णवचं ईश्वरीला ऐकावं लागणार आणि ईश्वरीने अंगठी शोधली तर अर्णव ईश्वरीचं ऐकणार. अशा पद्धतीने गोष्टी असतात. अंजली सांगत असते. तेव्हा मात्र आता हे विधी सुरू होतात, हे खेळ सुरू होतात आणि मग अंगठी शोधण्याचा खेळ सुरू असतो. अंजली तिथं अंगठी टाकायला असते आणि सुरुवातीला काही अंगठी टाकतच नाही, तशीच हातात ठेवते आणि हे बिचारे शोधत असतात, त्यांना काहीच सापडत नाही. असे 3 चान्स ठरलेले असतात. मग दुसऱ्या वेळेस अंजली खरंच त्याच्यामध्ये अंगठी टाकते आणि दोघांची मजा घेत असते. हे सगळं जे काय असतं ते अगदी मजेने ती एन्जॉय करत असते. त्याचबरोबर इकडे पाहायला मिळतं ते म्हणजे ईश्वरी ज्या पद्धतीने या सगळ्या गोष्टी करत असते ते मात्र इकडे ईश्वरी अर्णवकडे रागानेच पाहत असते आणि फायनली ती अंगठी जी असते ती म्हणजेच ईश्वरीला सापडते. अंगठी सापडल्यानंतर सगळेजण म्हणत असतात की अर्णव आता संपलं तुझं, आता तुला ईश्वरीचं ऐकावं लागणार आहे, म्हणजे तू ईश्वरीचा गुलाम होणार आहेस, ईश्वरीच्या तालावर तुला नाचावं लागणार आहे. तेव्हा अर्णव म्हणत असतो की मी कधीही तयार आहे. म्हणजे अर्णवमध्ये जो झालेला बदल आहे ना तो पाहण्यासारखा असतो आणि सगळेजण तिथं चिडवू लागतात. सगळेजण म्हणत असतात की चिंटू हे सगळं काय आहे, म्हणजे तुझ्यातला हा जो बदल आहे ना ते आम्हाला कळतच नाही आहे की हे सगळं कशामुळं होतंय, नक्की याचा अर्थ काय आहे, हाच प्रश्न पडलेला असतो. आणि आता पुढचा विधी असतो, पुढचा खेळ असतो तो म्हणजेच की अर्णवच्या पुढे जिलेबी ठेवलेली असते आणि अर्णवला सांगितलं जातं की ही जिलेबी खा. अर्णव म्हणतो तुला माहिती आहे ना ताई माझं डाएट असतं, मी अशी जिलेबी वगैरे काही खाणार नाही आहे. असं जेव्हा अर्णव म्हणत असतो तेव्हा सगळेजण त्याला चिडवू लागतात की अरे डाएट वगैरे सगळं सोड आता, कारण हा खेळ चालू आहे. आणि मग अर्णवला ती जिलेबी त्याच्या तोंडात पकडायला सांगितली जाते आणि इकडे ईश्वरीला सांगितलं जातं की आता ही जिलेबी जी आहे ती तुला खायची आहे. म्हणजे अर्णवच्या तोंडामध्ये जी जिलेबी दिलेली असते ती जिलेबी तुला खायची आहे. तेव्हा सगळेजण पाहत असतात. ईश्वरी म्हणत असते की काय आहे सगळं, मला नाही आहे हे अजिबात आवडत.
तेव्हा अंजली म्हणत असते की ईश्वरी प्लीज माझ्यासाठी, असं ईश्वरीला ती सांगत असते. तेव्हा ईश्वरी तयार होते आणि ती खूप लाजत असते. तिला खरं तर ही गोष्ट पटत नसते, तिला रागही येत असतो. तिला कळत नसतं की ह्या सगळ्या गोष्टी मी कशा मॅनेज करणार आहे, नक्की काय होणार आहे, तिला कुठल्याच गोष्टीचा अंदाज येत नसतो. आणि ईश्वरी मात्र अर्णवकडे पाहत असते आणि त्यांना हा जो खेळ असतो तो खेळावा लागत असतो. तर अशा पद्धतीने ईश्वरी आणि अर्णवचे हे लग्नानंतरचे खेळ सुरू आहेत. Thank you.